नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता आजचा व्हिडिओ कलिंगड आणि खरबूज असा कंबाईन व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कारण तुम्हाला तर माहितच आहे की कलिंगड आणि खरबूज जवळपास 99% एकाच फॅमिलीतली आणि एकसारखीच पिकं आहेत. त्यामुळं कलिंगड आणि खरबूज आपण लागवड कधी करायला हवी याच्याबद्दल आपण एकाच व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की नेमकी लागवड कधी करावी, म्हणजे एकतर प्रश्न असतो की कलिंगड आणि खरबूज लागवडीचे हंगाम कोणते आहेत, आम्ही कधी लागवड करायला हवी, म्हणजे खरीपात कधी लागवड करावी, रब्बीत कधी लागवड करावी आणि उन्हाळी हंगामात कधी लागवड करावी. आणि दुसरा प्रश्न असा असतो की मार्केटमध्ये कधी रेट जास्त मिळतील आणि त्याच्या अनुसार आम्ही कधी लागवड करावी. विषय प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही देखील कलिंगड खरबूज लागवड करत असाल किंवा करण्याचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता फटाफट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर तुम्हाला तर माहितच आहे, आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा आणि खरबूज पिकाचे वेगवेगळे शेड्यूल आहेत, त्यांची वेगवेगळी किंमत आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपामध्ये खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून खरेदी करा. नसेल तर स्क्रीनवरती दिलेल्या फोनपे, गुगल पे नंबरवरती तुम्ही पेमेंट करा. स्क्रीनशॉट आम्हाला याच व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, तुम्हाला शेड्यूल मिळून जाईल. ठीक आहे. आणि जे शेतकरी शेड्यूल खरेदी करतील त्यांचं पीक निघेपर्यंत त्यांना ऑनलाईन मार्गदर्शन देखील दिलं जाईल. सूचना समाप्त झालेली आहे. आता आपल्या मुख्य विषयावरती वळूया की कलिंगड किंवा खरबूज उन्हाळ्यात सर्वाधिक मागणी असलेले एक फळपीक आहे. याचं योग्य नियोजन केलं तर दरही जास्त मिळतात, नफाही चांगला मिळतो. म्हणून कलिंगड असेल, खरबूज असेल, लागवड करताना हवामान, बाजार, पिकाचा कालावधी या तिन्ही गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. उगाच कुणीतरी सांगतंय म्हणून यंदा रेट यावेळेस चांगले मिळतील लागवड करू नका. तुम्हाला योग्य नियोजन असेल, हंगाम असेल, मार्केट रेट असतील, हवामान असेल, या सर्व गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. मग आपण बी लागवड करतोय का, आपण रोप लागवड करतोय का, क्रॉपिंग आपण पॅटर्न कसा आहे, या गोष्टींचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून त्या ठिकाणी लागवडीचं नियोजन करू नका. मी या ठिकाणी दोन तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. अतिशय अभ्यासपूर्ण आपण चार्ट बनवले आहेत. जर तुम्हाला हंगामानुसार लागवड करायची असेल तर कधी केली जाते बघा, रब्बी हंगाम, उन्हाळी हंगाम आणि खरीप हंगाम आहे. रब्बी हंगामात लागवडीची वेळ नोव्हेंबर अखेर ते जानेवारीचा पहिला आठवडा असतो. काढणीची वेळ फेब्रुवारी अखेर ते एप्रिलच्या दरम्यान असते. हा एक रब्बी हंगाम आहे. उन्हाळी हंगाम लागवड जर बघितली तर फेब्रुवारी अखेर ते मार्च पहिला आठवडा लागवड केली जाते आणि काढणीचा वेळ मे ते जून च्या दरम्यान असतो. आणि जर खरीप हंगाम आपण पाहिला तर जुलै अखेर ते ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागवड केली जाते आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान त्या ठिकाणी काढणी केली जाते. तर अशा प्रकारचे तीन हंगाम आहेत मित्रांनो. म्हणजे हे तीन हंगाम म्हणजे काय, या तीन हंगामामध्ये कलिंगड पीक किंवा खरबूज पीक घेतलं जातं.
पण आता भारताची ॲग्रिकल्चर सिस्टम अशी आहे की आपल्याला कळत नाही की कोणत्या हंगामात लागवडी जास्त आहे किंवा शेतकऱ्यांनी कुठल्या हंगामात लागवड जास्त केली आहे. ज्या हंगामात लागवड जास्त होईल त्याच हंगामामध्ये मार्केटमध्ये माल जास्त येईल आणि रेट कमी होणार आहेत. आणि ज्या हंगामामध्ये लागवडी कमी होतील किंवा ज्या हंगामामध्ये वातावरणामुळे माल खूप डॅमेज होईल, उत्पादन कमी होईल आणि मार्केटमध्ये ज्यावेळेस माल कमी येईल त्यावेळेस मार्केटमध्ये रेट चांगले असतात. आता ते देखील आपण पाहणार आहोत. परंतु हवामानानुसार आपण जर पाहिलं तर हे तीन हंगाम आहेत, रब्बी, उन्हाळी आणि खरीप, आणि त्याच्या या लागवडीच्या कालावधी आहेत आणि हा काढणीचा वेळ आहे. पण मित्रांनो, रेटचा विचार जर तुम्ही केला तर 2025 आणि 26चा जर मी अभ्यास केला तर मी थोडंसं बघत होतो कॅलेंडर, तर दोन गोष्टी टार्गेट ठेवतो शेतकरी. एक गोष्ट म्हणजे काय की रमजान, ठीक आहे, रमजान टार्गेट करून बऱ्याच लागवडी केल्या जातात कलिंगड आणि खरबुजाच्या, कारण जेवढा काही मुस्लिम समाज आहे त्याच्यामध्ये कन्झम्पशन जास्त होतं. रमजानच्या कालावधीमध्ये कलिंगड असेल, खरबूज असेल, ही फळं खाल्ली जातात. त्यामुळे बरेच शेतकरी आहेत महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील जिथे जिथे लागवड केली जाते त्या ठिकाणी रमजान टार्गेट करून लागवडी केल्या जातात. आता या ठिकाणी आपण फक्त रमजान ऑडियन्स टार्गेट केलेला आहे. आता हे देखील ऑडियन्स बऱ्यापैकी आहे परंतु सिलेक्टेड आहे. पण कलिंगड आणि खरबूज हे जर दोन फळं पिकं बघितली तर उन्हाळी हंगामामध्ये खाल्लं जाणारं सर्वाधिक फळ आहे. म्हणजे मुस्लिम समाज सोडून बाकीचे जे लोक आहेत किंवा इव्हन मुस्लिम समाज देखील जास्तीत जास्त जर कलिंगड आणि खरबूज कधी खात असेल, तुम्हाला तर माहित आपण कधी खातो कलिंगड आणि खरबूज, रब्बी आणि खरीप आपण खातो का? नाही खात. आपण कधी खातो? उन्हाळी हंगामात. जास्त ऊन ज्यावेळेस पडतं त्यावेळेस आपण काय म्हणतो की तुम्हाला त्याच वेळेस मार्केटमध्ये बऱ्यापैकी ही दोन फळं दिसतील आणि बऱ्याचदा आपण आपले वडील असतील, चुलते असतील, आजोबा असतील, ते फळं घेऊन येतात आणि आपण घरी खातो. म्हणून सर्वसामान्यासाठी आणि लार्ज कन्झम्पशन जर बघितलं, मोठ्या प्रमाणामध्ये जर कन्झम्पशन बघितलं तर उन्हाळी हंगामामध्ये आहे रमजानच्या नंतर. आणि सिलेक्टेड, लिमिटेड पण हाय व्हॅल्यू कन्झम्पशन जर बघितलं तर रमजानच्या कालावधीमध्ये आहे. म्हणून लोकांनी काय केलं पाहिजे, समजा तुम्हाला 2 एकर कलिंगड किंवा खरबूज करायचं आहे तर त्यातला 1 एकरचा प्लॉट तुम्ही रमजान टार्गेट करा आणि अर्धा उरलेला प्लॉट किंवा अर्धी तुमची जमीन तुम्हाला रमजान नंतर उन्हाळी हंगामासाठी टार्गेट करायचे आहे. एकाच वेळेस तुमचं फुल त्या ठिकाणी ताकद लावू नका, कारण रेट मी जरी अभ्यास करून सांगितला असला तरी गॅरंटी नाही, पण बऱ्यापैकी रेट या ठिकाणी राहतात. मग रिस्क तुम्हाला जे आहे ते दोन भागामध्ये डिवाइड करा, एक रमजान टार्गेट करा आणि एक उन्हाळी हंगामासाठी टार्गेट करा, ज्या ठिकाणी खरंच खूप मागणी असते. तुम्हाला जर रमजान टार्गेट करायचं असेल तर लागवड तुम्हाला 1 ते 10 डिसेंबर पर्यंत त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि काढणीचा कालावधी तुमचा 10 ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान येणं गरजेचं आहे. रमजान मला वाटतं जवळपास 2026 मध्ये जर आपण तारीख बघितली तर 19 फेब्रुवारीला काहीतरी रमजान सुरू होतोय आणि जर संपतोय कधी बघितलं तर मला वाटतं 21 मार्चच्या आसपास तो संपतोय. ठीक आहे, तर आपला माल तुम्हाला जर खरंच चांगले रेट हवे असतील तर 10 ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान मार्केटमध्ये गेला पाहिजे. या दरम्यान तुमची काढणी त्या ठिकाणी आली पाहिजे. म्हणून तुम्हाला 1 ते 10 डिसेंबरच्या दरम्यान लागवड करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये पण दिवस तुम्ही मोजणं गरजेचं आहे की आपल्याकडे बी लागवड करायची आहे, रोप लागवड करायची आहे, मग आपल्याला किती दिवस लागणार आहेत, तर याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. रमजानची लागवड मी सांगितलेली आहे, काढणीचा कालावधी सांगितलेला आहे, कधी तुम्हाला रेट चांगले मिळते ते देखील सांगितलेलं आहे. इथं आपण आपली अर्धी ताकद लावली, म्हणजे अर्ध पोटेन्शियल आपण इथं घालवलं. पुढचा तुम्हाला हंगाम टार्गेट करायचा आहे उन्हाळी बाजार, त्या ठिकाणी 1 ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्हाला लागवड करायची आहे आणि एप्रिलचा मिड म्हणजे 15 एप्रिल ते मे अखेरच्या दरम्यान तुमचा माल मार्केटमध्ये येणं गरजेचं आहे. यावेळेस तुम्हाला गॅरंटेड रिझल्ट असतात. तर अशा प्रकारे मला वाटतं की शेतकऱ्यांनी लागवडीचं नियोजन करायला हवं. विनाकारण उगाच रमजान रमजान म्हणजे सगळ्यांनी रमजानचा टार्गेट केला मित्रांनो, किती जरी कन्झम्पशन असलं, हाय व्हॅल्यू कन्झम्पशन, मार्केटमध्ये जर माल भरपूर आला तरी तुम्हाला या ठिकाणी रेट मिळणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी एकत्रित या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आपल्याकडे समजा जर 5 एकराचा प्लॉट असेल तर अडीच अडीच एकर विभागा, 2 एकराचा प्लॉट असेल तर 1 एकर रमजान टार्गेट करा, 1 एकर त्या ठिकाणी उन्हाळी हंगाम टार्गेट करा, जेणेकरून रिस्क पण कमी होईल. इथं नाही तुम्हाला चान्स मिळाला तर इथं चांगले रिझल्ट मिळतील, इथं रिझल्ट मिळाले तर या ठिकाणी इथं तुम्हाला सर्वसामान्य रिझल्ट मिळतील. पण गॅरंटेड अशा प्रकारे नियोजन करा. ही कॅश हाय व्हॅल्यू क्रॉप आहे, म्हणजे वेळ लागवडीची आणि काढणीची म्हणजेच मार्केटची वेळ साधणं खूप गरजेचं आहे. कितीही भारी क्वालिटीचा माल तुम्ही काढला आणि तुम्हाला जर वेळ साधता आली नाही तर तुमचा त्या ठिकाणी काहीही उपयोग नाही. त्यामुळे तुम्हाला वेळ साधणं खूप गरजेचं आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, याच्यानुसार लागवडी करा. 100% तुम्हाला मार्केटमध्ये लॉस तर होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तुमचे पैसे वसूल होतील किंवा तुम्हाला 2 पैसे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मिळतील. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे कलिंगड आणि खरबूज कधी लावावं याचा थोडक्यात अभ्यास आपण केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की 2025 आणि 26 हंगामामध्ये खरबूज आणि कलिंगड कधी लावायला हवं, कधी करायला हवं? बरेच व्यापारी लोक सुद्धा आपले व्हिडिओ बघत असतात किंवा माझ्यापेक्षा बरेच टॅलेंटेड असलेले शेतकरी देखील आहेत. कृपया ते मी कमेंट करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.